Hey everyone, welcome to my YouTube channel. चला, मस्त अशी खमण ढोकळ्याची recipe आज आपण बघणार आहे. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी बेसन घेतलं आहे. आपलं तुम्ही कुठलंही मापाचं भांडं व्यवस्थित घेऊ शकता. मी इथे वाटीच्या मापाने घेतलं आहे. एक वाटी बेसन मी याच्यात टाकलं आहे आणि 3 चमचे रवा मी टाकला आहे. एक छोटा अर्धा चमचा मी हळद, चवीपुरतं मीठ, 1 चमचा साखर आणि अर्धा लिंबू इथे कट करून मी लिंबू टाकते याच्यामध्ये. तुमच्याकडे असेल तर तुम्ही दही पण ॲड करू शकता. मी इथे लिंबू टाकलं आहे आणि पाणी टाकून छानपैकी आपण याला मिक्स करून घेऊया. मिक्स करताना एक काळजी घ्यायची, एकाच डायरेक्शनला मिक्स हे करायचं, मिक्स करायचं आहे, एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करायचं आहे छानपैकी. इथे मला जरा घट्ट झालं आहे, इथे मला थोडी अजून पाण्याची गरज लागणार आहे याच्यामध्ये. मी थोडं अजून पाणी टाकून घेते आणि एकाच डायरेक्शनमध्ये चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बेसनचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, कलर किती छान आला आहे. आणि याच्यामध्ये थोडा आपण अर्धा चमचा इतकं तेल टाकून घेऊया आणि एकाच साईडने छानपैकी मिक्स करून घेऊया. एकाच डायरेक्शनला आपण याला मिक्स करून घेऊया. आणि हे मिश्रण मी जरा भिजण्यासाठी ठेवणार आहे 10 मिनटं. तोपर्यंत आपण कुकरमध्ये पाणी गरम करून घेऊया. कुकरमध्ये पाणी गरम करून घेऊया आपण. आणि आपल्याला 10 मिनटं एक कुकर प्रीहीट होण्यासाठी ठेवायचं, म्हणजे पाणी उकळण्यासाठी. त्याच्यासाठी मी शिट्टी आणि रबर कुकरचे दोन्ही पण काढून घेतलेले. जोपर्यंत पाणी गरम होतं तोपर्यंत आपल्याला ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याला तेल लावून घेऊया. इथे मी कुकर ठेवला म्हटलं कुकरच्या डब्यामध्येच बनवणार आहे. इथे कुकरच्या भांड्याला मी छानपैकी तेल लावून ग्रीस करून घेते. छानपैकी तेल लावायचं जेणेकरून ढोकळा अगदी सहजरित्या निघेल. हे बघा, मी पूर्ण डब्याला तेल लावून घेतलं आहे, पूर्ण छानपैकी ग्रीस करून घेतलं आहे. इथे मी एक इनोचं पॅकेट घेतलं आहे. एक वाटीसाठी एक इनो भरपूर झाला. मिक्स करून घ्यायचं. इनो टाकल्याच्यानंतर खूप पटकन हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आणि ज्या डब्यात आपण बनवणार त्यात टाकून इथे मी डॅप करून घेतलं आहे, जेणेकरून जे बबल्स असतील ते निघून जातील. कुकरमध्ये मी एक स्टँड ठेवलं आहे आणि त्या स्टँडवर आपण आता हा डबा ठेवून घेऊया. इनो टाकल्याच्या नंतर ही प्रोसेस खूप पटकन करावी लागते. आणि कुकरचं झाकण लावून आपण एक 15 ते 20 मिनटं मीडियम गॅसवर आपण हा ढोकळा बनवून तयार करूया. हे बघा, इथे आपला ढोकळा किती मस्त बनवून तयार आहे, छान फुगला आहे आणि मेन म्हणजे चाकू एकदम क्लीन निघतोय, म्हणजे आपला ढोकळा आतमध्ये छानपैकी शिजला आहे. ढोकळ्यासाठी लागणारी चटणी बनवते मी इथे. त्याच्यासाठी पुदिन्याची पाने, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडासा ढोकळा आणि चवीपुरतं मीठ टाकून मी याला मिक्सरला फिरवून चटणी बनवून घेतली. चला, आपण ढोकळा थंड झाला आहे, त्याला काढून घेऊया बाहेर. पूर्णपणे थंड झाल्यावर त्याचा कडा मोकळा करून त्याला काढून घ्यायचं, मग अगदी सहजरित्या निघतो. हे बघा, किती छान एकदम स्पॉन्जी झाला आहे, तुम्ही बघू शकता. साईजमध्ये पण एकदम डबल टिपल फुगला आहे हा आणि एकदम सॉफ्ट झाला आहे. याला आपण कट करून घेऊया. अगदी अलगद कट होतं आहे, तुम्ही बघू शकता. ढोकळा इथे मी कट करून घेतला आहे. आता ढोकळ्यासाठी लागणारी फोडणी आपण बनवून घेऊया. कढईमध्ये तेल मी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेतली आहे मी. कढीपत्त्याची पाने, 10 ते 15 कढीपत्त्याची पाने. मी 2च हिरव्या मिरच्या याच्यामध्ये टाकल्यात, कारण चटणी केली ती ऑलरेडी तिखट असेल. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया, 1 चमचाभर साखर. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही अजूनही साखर ॲड करू शकता. आणि पाणी टाकून छान उकळी काढून घेऊ आणि मग हे पाणी, ते फोडणीचं पाणी आपण याच्यावर टाकून घेऊया ढोकळ्यावरती. छान आहे, बनवून तयार आहे आपला खमण ढोकळा. बघू शकता किती ज्यूसी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि बनवल्यानंतर तुम्हाला ती कशी वाटली मला हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.